नमस्कार, पुरंदर रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता आहोत पुणे जिल्ह्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या अ, प्रांगणामध्ये. छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीनंतर आता मा राज्यात अग्रेसर असणाऱ्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. बारामतीतील माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत सध्या मोठ्या राजकीय घडामोडी घडत आहेत. सध्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी थेट या निवडणुकीत उडी घेतली असून आता उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. या निवडणुकीमध्ये एकूण पाचशे त्र्याण्णव उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. या यामुळे ही निवडणूक अत्यंत चुरशीची ठरणार आहे. या निवडणुकीत अजित पवार यांच्या वि- पॅनल विरोधात माजी अध्यक्ष ranjantaware यांच्या पॅनलसह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट देखील रिंगणात उतरले आहेत, ज्यामुळे ही निवडणूक अजित पवार यांच्यासाठी प्रतिष्ठेची ठरणार आहे. प्रत्येक ठिकाणी पारापारावर या माळेगावच्या प्रत्येक चौकात आता माळेगाव कारखान्याच्या अ, विलक्षणची किंवा माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीची चर्चा आहे. आता आपण माळेगावच्या मेन चौकात आलेलो आहोत. काही ज्येष्ठ सभासद बसलेले आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बाबा नमस्ते, काय नाव आपलं?
नमस्ते. माझं नाव अशोक निवृत्ती तावरे.
अशोक निवृत्ती तावरे. आता माळेगाव कारखान्याचं विलक्षण लागलंय, काय वाटतंय आपल्याला?
हा, काय आहे पहा, शेतकरी काय बघतो, शेतकऱ्याचा पोटा पाण्याचा प्रश्न आहे हा. म्हणून करता शेतकरी हा कुठल्या पक्षाला म्हणून काय हे करत नाही. आमची सुधारणा व्हावी, आम्हाला चार पैसे मिळावेत, आम्हाला बाजार मिळावेत, हा त्याचा उद्देश असतो. पण राजकीय गोटातनं तीच तीच माणसं पुन्हा निवडून दिली जातात, तीच माणसं पुन्हा असतात. हे एक दुर्भाग्य आहे ह्या माळेगाव कारखान्याचं तरी. ह्या माळेगाव कारखान्यामध्ये तीच तीच माणसं कशा करता? आता माझं वय सत्याहत्तर अठ्याहत्तर वर्षाचं आहे. मी आज पन्नास ते साठ वर्ष झालं फॉर्म भरतोय. मला काय तिकीट मिळणार नाही हेच गृहीत धरलंय मी. काय याच्याकरता आज त्या संस्थेचा फायदा द्या म- करण्याकरता म्हणून कुठली माणसं निवडावीत हे सुद्धा दोन्ही बाजूनी चुका होत्या त्या, निवड एका बाजूनी नाही.
मग आपल्याला काय वाटतंय आता कोणची बाजू निवडावी?
आता आम्ही या बा आमचा आमची निवडण्याकरता आम्ही एकच सांगतो, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी परवाच्या सभेत सांगितलंय की केंद्रातलं आम्ही काय काय ना फॅसिलिटी आणू, राज्यातली फॅसिलिटी आणू आणि माळेगाव कारखाना सुजलाम सुफलाम करू, काय बाय प्रॉडक्ट्स आणू, अशा तऱ्हेचं त्यांनी भाषणात परवा सांगितले. आणि दुसरं एक सांगायचं की हा बारामती तालुका आहे, हा तालुका वास्तव्यकरता सुजलाम सुफलाम अजितदादांनी केलाय. कसा केलाय? कुठल्याच महाराष्ट्रात तालुका एवढा अ, अ, एवढ्या सुधारणा झालेल्या नाहीत. मला आम्हाला एकच म्हणायचंय किंवा ह्या माळेगाव कारखान्याची सुधारणा होत असेल, सभासदाला चार पैसे चांगले मिळत असतील तर का नको? आम्हाला बाकीच्या राजकारणाशी देणं घेणं नाही.
काकांनी काका आणि अण्णांनी अजितदादांना विरोधात फॉर्म भरलेले आहेत किंवा त्यांच्या पार्टीच्या बऱ्याच लोकांनी फॉर्म भरलेले आहेत, त्याबद्दल काय?
भरत का नाही बरं का, कुणी भरले तरी समजा अजितदादांनी काही काम केलं ना असं म्हणू शकत नाही आपण. या कारखान्याला बाय प्रोडक्टच्या दृष्टीने अजितदादांनी मदत केली आहे.
समजा कोजन असेल त्या बाबतीत मदत केली आहे. झालं तर इथेनॉलचा प्रकल्प असेल त्या बाबतीत मदत केली. आता यायचा प्रकल्प येतोय त्याची मदत होईल. आणि महाराष्ट्रातून जर समजा भरपूर मला जे जर सुविधा येत असतील आणि बाय प्रोडक्टची वाढ होत असेल तर आणखी चार पैसे ज्यादा मिळणार, हा आम्ही विचार करतोय.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय काय?
आम्ही दादाच्या गटाची माणसं आहे का? कारण सुधारणा होणार आहेत, चार पैसे आम्हाला मिळणार आहेत, हा खरा भाग आहे. कोण उभा राहते आणि कुठला पक्ष आहे, शेतकऱ्याला काय देणं घेणं नाही.
काय सांगताल, आता माळेगावचं विलक्षण लागलंय, दादा आणि अं, आ- काकांची आणि अण्णांची जोडी विरोधात आहे, काय वाटतंय तुम्हाला माळेगावचं विलक्षण कुठल्या ह्याच्यात चाललंय?
हा माळेगावची आता निवडणूक चालू आहे, त्यामध्ये चंद्र अण्णा आणि रंजन काकाचं पॅनल निवडणूक लढवत आहे, त्याला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. चंद्र अण्णांनी यापूर्वी सहाशे रुपये भाव देऊन रेकॉर्ड केलं, चौतीसशे पन्नास रुपये देऊन रेकॉर्ड केलं. कारखान्याची कॅपॅसिटी वाढवल्यामुळं आज क्रशिंग भरपूर होतं आहे. स्पर्धेच्या युगात माळेगावचं नाव टिकून आहे आणि एक माळेगाव कारखाना एक चांगला कारखाना आणि एक आदर्श कारखाना निर्माण करायचा असला तर चंद्रअण्णा तावरे रंजन काकाच्या पॅनलला सभासदांनी मतदान करावं असं मी श्रीकांत साहेबा गोपने माळेगाव बुद्रुक हे आवाहन करतो.
काही युवा सभासद आहेत जे माळेगाव मधीलच आहेत, काय सांगतात, काय म्हणणं येतंय त्यांचं, काय सांगतात?
माझं नाव मयूर विलास भोसले. मला या ठिकाणी एवढं सांगायचंय की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचारांचा वारसदार आदरणीय युगेंद्रदादा यांच्या नेतृत्वाखाली माळेगाव साखर कारखाना कारखान्यासाठी जे उमेदवार उभे केलेले आहेत ते या ठिकाणी विजयी होतील, एवढंच या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. कारण की माळेगाव साखर कारखान्याच्या संचालकांचा गोड बंगाल सर्व बारामती तालुक्यातील सभासदांना माहिती आहे. कामगारांची वशिल्यावरती केलेली भरती, गाड्यांचा वापर, अशा ठिकाणी बरेच प्रश्न या ठिकाणी सभासदांना पडतात. त्यामुळे माळेगाव साखर कारखान्याचे जे सभासद आहेत ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाला स्वीकारतील असं या ठिकाणी मला वाटतं. आणि आदरणीय युगेंद्रदादा यांनी जे उमेदवार उभे केलेले आहेत, म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर पंधरे गावचे आपले प्रमोद काका जगताप म्हणून उमेदवार दिलेले आहेत, ते विजयी होतील या ठिकाणी मला असं वाटतं.
तुमचं काय म्हणणं येते?
खरं सांगायचं झालं तर माळेगाव कारखान्यामध्ये जे काय आज बरेच जण सांगतात की गोड बंगाल चालू आहे, सगळ्या गोष्टी चालू आहेत, सगळ्यांना समजतंय, परंतु जे काय आता कारखान्याचं इलेक्शन चालू आहे त्यामध्ये जो चांगला हमी भाव देईल ऊसाच्या दराला त्यालाच हे शेतकरी वर्ग निवडून देतील.
मागच्या वर्षी चांगला बाजार बसलाय का?
नाही नाही, त्याच्यामुळे तर नाराज गट झालाय ना तयार, त्यामुळे यावेळेस नवीन संचालक बॉडी तिथे दिसतील.
आणि माझी कळकळीची विनंती आहे की सभासद बंधूंना सुद्धा की जो खराब हमी भाव देईल त्यालाच मतदान करा, या तुमच्या माध्यमातून मला सांगायची इच्छा.
काय नाव आहे आपलं आणि अं,
प्रल्हाद सस्ते, माळेगाव.
माळेगाव. काय सांगताल, आता माळेगावचं विलक्षण लागलंय या कारखान्यात?
हा. तर मी- काय आम्हाला शेतकऱ्याला पैसा जो पॅनल देईल त्याला. त्यात तुम्हाला एक सा महत्वाचं सांगतो, दोन हजार अठरा साली साखर तीन हजार एकतीसशे होती. त्यावेळेस चंद्रअण्णा नी चौतीसशे पन्नास अधिक अनुदान दीडशे रुपये दिलत. हा? तर अण्णाला म्हणलं कसं काय? तर अण्णा म्हणलं बा, तेव्हा शेतकऱ्याचा पैसा आहे, शेतकऱ्याला वाटायचा. तर अण्णा असा माणूस आहे की शेतकऱ्यासाठी झटणारा माणूस आहे. तर अण्णालाच मतदान हो, पॅनल अण्णाचं आहे, एवढंच आमचं म्हणणं आहे.
स्वतः अजितदादांनी या कारखान्याच्या अं, निवडणुकीमध्ये फॉर्म भरलाय.
हा.
तुम्हाला काय वाटतंय?
आता काय ज्याचा त्याचा प्रश्न, त्याला काय कुणाला आपलं हे करायचं कारण नाही ना. हा.
माळेगाव कारखान्यामध्ये चाळीस बेचाळीस वर्ष मी नोकरी केलेली. कामगारातून मी दहा वर्ष स- संचालक होतो. युनियनचं काम केलेलं आहे, पण अत्यंत उत्कृष्ट तऱ्हेने बारामती तालुक्याचं काम अजितदादाने केलेले आहे. त्यामुळं माळेगाव कारखान्यामध्ये जी काय गडबड आहे, काय चाललेले आहेत, काय नको ती माणसं याला बघतात.
रंजन काकांच्या काळात पण कारखाना चांगला चालला होता.
कशाने चांगलं चालला होता? मोठं एक्सपान्शन केलं. आज पस्तीस टक्के कोजन आहे. चाललंय का मॅकआउट? पस्तीस टक्के मॅकआउट चाललंय का? मॅकआउट कोणाच्या काळात झालंय? चंद्रनाथ रंजन काकाच्याच काळात झालंय. पस्तीस टक्के पस्तीस मॅकआउटने चाललंय का कारखाना? नाही चालत. आता तेच परत तुम्ही आम्ही चांगला चालला चांगला पस्तीस मेगावटले कारखाना का चालणार? चंद्रनाथ रंजन काकांनी जे एक्सपान्शन केलं ना, मग का का चालत नाही आता? आणि त्यांनी तुम्ही चुकीचं काम केलं की दुसऱ्याला पाच वर्ष जातात दुरुस्त करायला.
आता हे दुरुस्ती जर नको असेल तर तुम्हाला काय वाटतंय, कशा पद्धतीने या विलक्षण मध्ये?
काय नाही, योग्य तऱ्हेचा माणूस अजित दादाशिवाय काम होणार नाही. नाही ती बोर्ड, नाही ते उद्योग करून ठेवतात, स्वतःच्या झोळ्या भरायचं काम करायचं. त्याच्यामुळं माहिती घ्यायची नाही, काय नाही, आणि मनाला वाटलं तसं करायचं. कारखान्याचे एक्सपान्शन पस्तीस टक्के मेगावटचे कारखाना चालला, प्रश्न मिटेल. आज कामगार चार भरले काय, कमी भरले काय, उद्या चार कामगार जास्त भरले, रिटायर झाले की येतील जागेवर. पण हा पस्तीस मेगावट कारखाना का चालत नाही? दाखवा ना चालून तुम्ही. आज मग कुठलं युनिट बसवलं की त्याची एफिशियन्सी किती पाहिजे? सव्वाशे दीडशे टक्के. आज डिस्लरी सव्वाशे टक्के दीडशे टक्के एफिशियन्सी चालते, पण तुमचं कोजन का चालत नाही? कोणी केलंय कोजन? चंद्रनाथ रंजन काकांनीच केलंय ना.
मग काय वाटतंय, आता दोन हजार पंचवीस ची ही निवडणूक आहे, माळेगावचं कोणाच्या ताब्यात गेलं पाहिजे?
अहो, अजितदादाच्या ताब्यात जाणार. ते तर आता निवडून आलेतच वर्गातली, ते प्रश्नच नाही. आणि अत्यंत शिस्त लागेल, बेशिस्तपणाने कामकाज चाललेलं, रुटीन लागेल.
अजूनही काही सभासद आहेत. काय सांगताल, आपलं काय नाव आणि अं, कारखान्याचं विलक्षण लागलंय?
मी माळेगाव गटातील प्रताप पांडुरंग सातपुते, माळेगाव कारखान्याचा ऊस उत्पादक सभासद आहे. गेली दहा पंधरा वर्ष मी मतदान करतोय. माळेगाव कारखान्यामध्ये आजपर्यंत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित अजितदादा यांचं आजपर्यंत वर्चस्व आहे. यांच्या माध्यमातून जे संचालक बोर्ड येतंय ते संचालक बोर्ड दादाच्या आशीर्वादाने म्हणा किंवा दादाच्या छायेखाली काम करत असताना या संचालक बोर्डाने आपले जवळचे नातेवाईक या कारखान्यात ठेकेदार बनवून ठेवलेले आहेत आणि या संचालकाकडून ठेकेदारांचा फायदा हे संचालक बोर्ड उठवत आहे आणि स्वतःच्या बगल बच्चांना मोठं करायचं काम हे संचालक करत आहेत. असे जे संचालक आहेत हे संचालक या आता होऊ घातलेल्या निवडणुकीला सुज्ञ मतदारांनी खड्यासारखे बाजूला काढावेत आणि या संचालकांना त्यांची जागा दाखवावी आणि स्वच्छ चारित्र्याचे तरुण जे संचालक फॉर्म भरून आता तयारीत आहेत अशा तरुण संचालकांना मतदारांनी संधी द्यावी आणि अजितदादांनी संधी द्यावी अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. आम्ही गेली पंचवीस तीस वर्ष मतदान करतोय, पण ही संचालकाच्या जवळचे जे ठेकेदार आहे ह्यांचाच प्रपंच गडगंज व्हायला लागलाय आणि कारखान्याची यंत्रणा वापरायची, कंत्राट कारखान्याकडून घ्यायचं, संचालकाच्या माध्यमातून कंत्राट घ्यायची आणि स्वतःचे घर भरायचं काम करायचं आणि यंत्रणा सगळी कारखान्याची वापरायची, पण माल मलिदा सगळा कारखान्याचा स्वतःच्या घरात घालायचा आणि त्याला संचालकाचा पाठबळ आहे. असे संचालक खड्यासारखे बाजूला काढावेत अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे.
राज्यात अग्रेसर माळेगाव कारखाना असा जो नावलौकिक आहे त्याच्या अनुषंगानं आता जे येणाऱ्या निवडणुकीत कोणाचं पारडं जड आहे असं वाटतं?
आता येणाऱ्या निवडणुकीत सत्त्याण्णवला विरोधक जे आहेत आदरणीय चंद्रवांना तावरे, आदरणीय रंजन पाटील तावरे यांनी सत्त्याण्णवला दादाच्या पॅनलला धूळ चारली होती. आज जो कालच्या मतदारसंघाचा जो चेअरमन पदाचा जो कारभार झाला काल, त्या चेअरमन पदाने जे आनंदोंदी कामगारांना पगारवाढ केली, या पगारवाढीमुळं अत्यंत समाजामध्ये चिडीचं वातावरण निर्माण झालं. त्यामुळं अजितदादा जो आता पॅनल होणार आहे या पॅनलच्या विरोधात मोठी चीड निर्माण झाली सभासदामध्ये. जो कारभार केला गेलाय, दोन अडीच वर्षाचा कारभार केलेला, नंतर अडीच वर्षाचा कारभार केलेला, जे चेअरमन झाले जगताप बापू यांच्या कारकिर्दीत मी बी एक कामगार आहे कारखान्याचा, आम्हाला वेतन वाढ मिळाल्यानंतर पगार वाढ व्हायची, परंतु यांनी मनमाने अशी पगार वाढ केली की एका एका कामगाराला चौदा चौदा हजार रुपयाची वाढ केली. त्यामुळे आयुष्यात कधी अशी पगारवाढ, मनमाने पगारवाढ कुठल्याही चेअरमननी आजपर्यंत केली नाही. हीच पगारवाढ या चेअरमननी केली. त्यामुळे एवढा उद्रेक झाला सभासदांच्या मध्ये आणि कामगारांच्या मध्ये, त्यामुळे यांच्या विरोधात वातावरण आज घडीला गढूळ झालेलं आहे. याचा परिणाम निश्चित येणाऱ्या निवडणूक झाल्याशिवाय राहणार नाही. एवढं आम्हाला सभासद या नात्याने आमचं प्रामाणिक एवढं मतदान मत आहे.
काय नाव आपलं?
मी विलास नामदेव लोणकर, माळेगाव बुद्रुक.
आता माळेगावच्या कारखान्याचं विलक्षण लागले, काय वाटतंय आपल्याला?
<clears throat> माळेगाव कारखान्यात निवडणूक लागली, मग आता हे तेरा तारखेपर्यंत ह्या काय काय घडामोडी होत्याल होतील त्या घडामोडी झाल्याशिवाय काय पुढं अजून चित्र स्पष्ट होणार नाही. पण आता जे काय तुम्हाला काय माळेगावातले लोक मुलाखती त्याच्यात सांगतात काय की काय ते सगळं ते- ते पूर्ण त्यांनी बी त्या पवारांच्या फॅमिलीचा लाभ घेतलेला आहे सगळ्यांनी. अशी काही कुणी ह्यातली कोरी पाटी कोणाची नाही, सगळी डाग आलेलीच आहे. त्याच्यामुळे
माळेगावचा सभासद सुज्ञ आहे किंवा हुशार आहे असं जी अं, सांगितलं जातं, त्याच्या अनुषंगानं काय वाटतंय आपल्याला? आता काकांचा आणि अण्णांचा विरोध आहे दादांच्या पॅनलला, काय वाटतंय?
नाही नाही सभासद सुज्ञ आहे, तुमचं लक्षात आलं का? पण ही जी मंडळी आहेत ना, हीच मंडळी मा मा लोकांना ब- बो दोन बोटावर खेळवतात. लक्षात आलं का? ही काय प- कधी प्रत्येकाने पवारांच्या सानिध्यात जाऊन आपापलं सगळं साध्य करून घेतलेलं आहे. आणि ज्यावेळेस पवारांच्या कोण त्यांना इतर सा- तरुण पिढीतल्या लोकांना, नवीन लोकांना संधी दिली की जुन्याला राग येतो लगेच. मलाच पाहिजे, मलाच पाहिजे, असे चाळीस चाळीस वर्ष झाले ती प्रत्येकजण आपापलं. मग बा- इतर समा
म्हणजे तुमचं काय म्हणणं येतंय की अं, जुन्यांना संधी न देता नवीन लोकांना संधी दिली पाहिजे.
हा, नवीन लोकांना संधी दिलीच पाहिजे. प्रत्येकजण एकनिष्ठ आहे, प्रत्येकजण प- प्रत्येक ठिकाणी एकनिष्ठ राहतो आणि संधी अजून तीच माणसं आहेत. आम्ही ल- ब- पहिल्यापासून बघतोय, तीच लोक आहेत, तीच लोक पुन्हा लोकांसमोर जातात.
तुमचं तुमचं नाव काय आणि काय वाटतंय सो माळेगाव कारखान्याचं विलक्षण लागलं?
माझं नाव अजिंक्य उत्तम वाघमोडे. आज जे आता प्रताप बाप्पूंनी सांगितल्याप्रमाणे जे मुद्दे सांगितले त्याच्यामुळे सभासदांमध्ये प्रचंड नाराजगी तयार झालेली आहे त्यांच्या विरोधात. जी ठराविक जी काही स- संचालक आहेत त्यांनी कारखान्याचं पूर्ण वाटोळं चालवलेलं आहे, पूर्ण दलालीचं वातावरण त्यात कारखान्यामध्ये झालेलं आहे. त्याच्यामुळे सभासदांमध्ये प्रचंड नाराजी तयार झालेली आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या निवडणूक ही अं, निवडणुकीला सभासद काही परिस्थिती आहे ते दाखवून देतील.
काय परिस्थिती दाखवून देईल, पण म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला, म्हणजे नक्की अण्णा काकांच्या माग सभासद जातील की दादांच्या माग?
नाही, तेच तुम्हाला आत्ता मी सांगितलं, जे आता सत्तेत जे लोक आहेत त्यांच्या विरोधात लोक प्रचंड नाराज आहेत.
नाराज आहे. सत्तेतल्या विरोधात लोक आहेत असं यांचं म्हणणं येते. काय सांगताल अं, बाबा, आपण सभासद आहात आणि माळेगावचं विलक्षण लागलंय, काय वाटतंय?
मी सभासद माळेगाव कारखान्यात आहे, अमित चंद्रकांत तावरे. मला असं वाटतंय जे चेअरमन आहेत, जे आता जे बॉडी आहे ह्यांना भ्रष्टाचारी कोण आहेत त्यांना कुणीही मतदान सभासदांनी करू नये, जेणेकरून बिलो कामं घेतली अ- अ- अनेक बिलं काढायच्या टायमिंगला अभाव पंचवीस टक्के अभावांनी बिलं काढली, असे तर डायरेक्टर अजिबात नकोय.
हा.
आणि जे चेअरमन लोकांनी माळेगावच्या चौकात जे एजंट ठेवल्यात कुठली कंपनी आली त्याला पकड, पहिल्यांदा डायरेक्टरांचं चेअरमनच्या टक्केवारी ठरव, मग कारखान्यावर जाऊन त्यांनी हे करा, टेंडर घ्या आणि त्यांचंच टेंडर पास होणे ही एकदम चुकीचं आहे. काय ज्यांनी भ्रष्टाचार ना करणारा ज- जनतेने त्यांना निवडून द्यावं. आणि दुसरं, ज्यांचं ज्यांचं हजार हजार टन ऊस जातात त्यांची पोरं कारखान्यात कामाला.
का मग?
अरे गोरगरिबांची घ्या ना, शेतकऱ्यांची, त्यांना काय? हा तुमचा हजार टन येतोय, तुमचं घर अं, सरता सारा नाही तुमचं घरातलं, आणि तुम्ही तिथं कारखान्यात लावताय. हा गोरगरिबांची पोरं घ्या तुम्ही सभासदांची, बाकीचं काही नाही.
पण मला काय म- ठराविक महत्वाचे मुद्दे सांगायचे आहेत. ज्या वेळेला रंजन काकाजी चंद्ररावांना ह्या पार्टीकडे कारखाना होता त्यावेळी त्यांनी एक्सपान्शन केलं. एक्सपान्शन केल्यानंतर त्यात एवढी मोठी तूट झाली, पंचवीस टक्के साखर रस खाली मळीत जात होती. मग हा केवढा मोठा तोटा लोकांचा झाला. आणि नंतर पुन्हा इलेक्शन लागलं होतं, अजितदादाचं पॅनल आलं, त्यावेळेला ती घाण काढायला एक महिना गेला, एक महिन्याचा कालावधी गेला. मला सांगा, ही जी मोठी नुकसान आहे ही कुणी केली, का केली? आणि तीच तीच माणसं, त्याही पार्टीला तीच जुनी, याही पार्टीला तीच जुनी, नवीन लोक द्या ना तुम्ही, काय फरक पडतोय?
काय सांगताल? यांचं म्हणणं येत आहे की कारखाना काकांच्या काळात थोडस भोंगळ कारभार चालला होता. तुम्हाला काय वाटतं?
ते सांगतात ते सगळं बरोबर आहे, कारण मी का तीस वर्ष कारखान्यात काम केलं आणि ज्यावेळेस तशी परिस्थिती झाली त्या टायमाला मी सर्व्हिस होतो, आता रिटायर आहे, पण अगदी हे सांगतात ती सत्य परिस्थिती सगळी.
काय वाटतंय आता माळेगावचं इलेक्शन लागले या, तुम्हाला काय वाटतंय?
आणि दादांच्या ज्यावेळेस ताब्यात आला कारखाना राष्ट्रवादीकडे, त्या टायमाला एक नंबर मध्ये त्यांनी एक पहिल्याच वर्षात केला आणि एकदम उत्तम मध्ये नऊ दहा हजार टनगळी त्यांनी महिना चाललेला आहे, त्यामुळे चांगला कारभार चालला असं माझं मत
असं काय वाटतंय या, अं, आता निवडणूक आली, अगदी काही दिवसावर मतदान होणार आहे, काय सांगताल?
आहे. आता निवडणूक होणार, आता ते सगळं जनतेवर आहे शेवटी.
माळेगावचा सभासद सुज्ञ आहे हा अख्ख्या पुणे जिल्ह्याला माहिती आहे.
हा, सुज्ञ आहे सगळ्या सभासद, सुज्ञाच्या प्रमाणे ते करणार ना. आता चालू पाच वर्ष लोकांनी बघितलंय, चांगलाच कारभार आहे, सगळं चांगलं चाललंय, काही अडचण नाही, त्यामुळे लोक दादांच्याच पॅनल निवडून देतील.